जेवणसुद्धा 25% हवेला, 25% पाण्याला जागा ठेवायची आणि अर्धच जेवायचं. आणि अर्ध्या जेवणामध्ये सुद्धा काय पाहिजे, थोडं मोड आलं, काकडी, कोबी, गाजर, बीट जे मिळेल ते सगळेच असावं असं काही नाही. मग थोडे शेंगदाणे, थोडे फुटाणे ही जेवणामध्ये दररोज जर आपण घेतलं आणि मग भाकरी भाजी. शक्यतो भात कसं आहे की आपण चावत नाही, भाकरी आपण चावून खातो. भात पण चावायचा प्रयत्न करतो, भाकरी जेवढी चावू शकतो तेवढं भात चावू शकत नाही. 2-3 वेळा चावलं की लगेच मध्ये जातो. आणि जेवढं आपण चावू अन्न चावून चावून खाऊ तेवढं आपल्या त्या शरीराला पोषक ठरतं. शरीराला लागणारे सगळे पोषक जे मूलद्रव्य आहेत, काही घटक आहेत पोषक द्रव्ये, ते आपल्याला अन्नामधून मिळतात. त्यासाठी चावून चावून जेवणं, अन्न हे विष पण आहे आणि अन्न अमृत पण आहे. विष कधी आहे? मर्यादेच्या पलीकडे खाल्लं तर ते विषासमान आहे, आणि जर मर्यादेत खाल्लं तर ते आपल्याला पोषक आहे आणि आपल्या शरीराचं संवर्धन त्यातनं. जसं गाडीला पेट्रोल इंधन लागतं तसं आपल्या शरीराला पण अन्न लागतं. त्यासाठी आपण हे काळजी घेतली तर आपण आजारी पडणार नाही. तर काही कॉमेंट असले तर आपण जरूर विचारा. धन्यवाद.